एमएसईबीला वर्षाला पन्नास लाख बिल रक्कम देऊनही वीज ग्राहक चिंतेत. सर्वोदय आनंद सोसायटीची परवानगी न घेता ट्रान्सफॉर्मरमधून हायटेन्शन लाईन, घरातील वस्तूंचे नुकसान, महावितरण कंपनीने नुकसान भरून देण्याची मागणी. होरिझॉन सभागृहाजवळील सर्वोदय आनंद सोसायटीत एकशे ब्याण्णव घरे असून घरातील इलेक्ट्रिक वस्तूंचे नुकसान होत आहे. याला जबाबदार महावितरण कंपनी असून सोसायटीची परवानगी न घेता ट्रान्सफॉर्मरमधून हाय टेन्शन लाईन घेतल्याने घडत असल्याचे सदस्यांनी सांगितले.
मी सर्वोदय आनंद सोसायटीमध्ये राहते. लाईटचं एवढं फ्लक्च्युएशन आहे, आम्ही स्वतः घरी नसतो, घरी लहान मुलं असतात, सगळे असतात. आता कामावरून घरी येऊन कोण सगळं करणार? लाईट गेली, आमचा एक मैत्रीण आहे, त्यांचा फ्रीज गेला, ते कोण भरून देणार? आणि नेहमी आता घरीच बसून राहणार? लाईट चालू करा, बंद करा, आमचा इन्व्हर्टर खराब झाला, ते सगळं कोण करणार?
खरं तर लोकशाही मार्गाने खरं तर लोकशाही मार्गाने जेव्हा एखादी संस्था किंवा एखादं वीज पुरवठा कंपनी वगैरे तुमचं
कंप्लेंट पण करतो. त्यांनी जे नंबर आम्हाला सरांनी दिलाय, आम्ही फोन पण करतो, नेहमी फोन करतो, व्हॉट्सअप कॉल करतो, रेग्युलर कॉल करतो, दुसऱ्या नंबरवरून पण कॉल करतो, पण फोन उचलत नाहीये. थोड्या वेळाने फोन लावला की डायरेक्ट कट करून टाकणार. आम्ही कंप्लेंट करतो तर काय आमचं आहे म्हणून ते कंप्लेंट करतो ना.
काय नाव म्हणाला?
माझं नाव विजल लोढा आहे. Thank you.
नमस्कार, मैं स्मिता वर्मा, सर्वोदय आनंद की रहिवासी हूँ. एक्चुअली लाइट बिल जो है वो एक्सट्रीम लेवल पे, मुझे लगता है कि हमारी सोसाइटी में जितना हम लोग पे कर रहे हैं उतना कोई नहीं दे रहा है. मुझे लगता है सराउंडिंग एरिया का सब कुछ सारा बर्डन हमारे ऊपर डाला जा रहा है. तेरह हज़ार आठ सौ ते चौदह हज़ार इस रेंज में हम लोगों को घर के पर्सनल लाइट बिल आ रहे हैं. Don't know why, जबकि हम दोनों पति पत्नी वर्किंग है. हमारे घर में चलो अगर तीन एसी भी लगे हुए हैं अगर, तो ऑपरेट तो एक ही हो रहा है ना, दो बंदे हैं घर में, ऐसी फैमिली भी नहीं है. चौदह चौदह हजार रुपया लाइट बिल हर मंथ, और पता नहीं पिछले महीने किस चीज का डिपॉजिट ये लोग मांगते हैं एवरी ईयर, जो कॉस्टिंग जाती है हर बार आठ से नौ हजार रुपया. और वो हम लोगों को मतलब क्या ऐसी क्या एडिशनल सर्विसेज दे रहे हैं जो ये फ्लक्चुएट कर रहे हैं, ये जो हमारे गैजेट्स खराब हो रहे हैं उसका किस चीज का ये लोग हर एवरी ईयर हम लोग ये पे कर रहे हैं एज अ अच्छे वाले नागरिक बन के, बट इसका हमको कोई भी रिवर्ट नहीं मिल रहा है, रीपे नहीं मिल रहा है. मुझे लगता है कि हर बार ये लोग मीटर का जो लास्ट मई का जो अगर आया हुआ है, मई में अगर एक सर्टन यूनिट दिख रहे हैं जो कि हर एक का दिखता है, ऑफ कोर्स लाइट बिल बढ़ता होगा उस टाइम पे, वो लोग एक टेंटेटिव वो लोग सोच के चलते हैं कि इस महीने भी इस बंदे ने इतना ही कंज्यूम किया होगा, और वही light bill last May to ये मई मैंने हर बार मैच कर रही हूँ, और मैं हर पाँच साल से ये चेक कर रही हूँ, तो हर बार अभी अप्रैल मई जून विदाउट एनी कोई, मुझे नहीं लगता है कि ये लोग मीटर एग्जैक्टली मैच करते हैं या मीटर में कुछ खराबी है, ये कोई भी सर्विस हमको ये लोग देते नहीं है. सो प्लीज इसके ऊपर भी थोड़ा ध्यान दिया जाए. और.
नमस्कार, मी नारायण झा, सर्वोदयानंद सोसायटी सेक्रेटरी, अ, मानपाडा डोंबिवली ईस्ट. अ, बहुतेक हे जे इश्यू, हे जे समस्या आहे आमच्याकडे बारा महिना, बहुतेक मोर दॅन बारा महिना झालेला आहे. आणि ह्याचा ऐवजी आम्ही लेटर पण दिलेलं आहे एम एस सी बीला भरपूर अ, आणि हटकर साहेब आहे, पवार साहेब आहे आणि जे चीफ इंजिनियर आहे त्यांना पण माहीत आहे. ओव्हरऑल आमच्याकडे वन नाईन्टी टू फ्लॅट्स आहे. वन नाईन्टी टू फ्लॅट्समध्ये रेग्युलरली फ्लक्च्युएशनचा इश्यू आहे. फ्लक्च्युएशनमध्ये हे तुम्हाला मी तीन दिवसाचा डेटा देतो. हे बघितला तुम्ही तर भरपूर डेटा आहे. आणि हे फ्लक्च्युएशन म्हणजे काय माहिती आहे का, कोणाचा ए सी गेलेला आहे, कोणाचा टी व्ही गेलेला आहे, कोणाचा मोबाईल झालेला आहे, कोणाचा यू पी एसमध्ये ब्लास्ट पण झालेला आहे आणि भरपूर इश्यूज आहे. आणि ह्याचा जे मेन कॉज आहे ना, मेन कॉज आहे विदाऊट सोसायटीचा परमिशन आणि एन ओ सी गोईंग. जे आपण जे मागे जे ट्रान्सफॉर्मर बघितला तर मागे ट्रान्सफॉर्मरमधून महावीर कन्स्ट्रक्शन महावीर कन्स्ट्रक्शन एअरटेल, जिओ, सॅटेलाइट आणि मल्टिपल एस टी लाईन जे आहे ते एस टी लाईनचा permission without society N O C दिलेला आहे आणि कनेक्ट पण केलेला आहे. मागे पण सत्तावीस गावचं टाकीचा काम चालू आहे, तिथे पण एक मनमानी करून एक वायर बघितला तर वायर असा सोडून आणि असाच कनेक्शन दिलेलं आहे. तर जी आम्हाला इमिडिएट ॲक्शन म्हणजे एम एस सी बी कडून काय पाहिजे, हे लाईन काढा पहिलं तर. विदाऊट सोसायटी एन ओ सी तुम्ही सोसायटी प्रिमायसेसचा ट्रान्सफॉर्मरमध्ये काय पण नाही कनेक्ट करू शकता. सेकंड, जे पण आम्हाला नुकसान झालेलं आहे, आमचा लिफ्ट बिघडलेला आहे, आमचा यू पी एस गेलेला आहे, जे लास्ट इयर जे आम्ही जे seven to eight lakhs rupees spend केलेलं आहे यू पी एस आणि लिफ्टच्या इक्विपमेंटवर हे फ्लक्च्युएशनसाठी, त्याचा आम्हाला भरपाई पाहिजे. आणि जे मेंबर्सचा जे नुकसान झालेलं आहे ते आम्ही तुम्हाला डेटा सबमिट करणार आणि on an average per flat पाच ते दहा हजार रुपयाचे एक्सपेन्स झालेला आहे, ते तुम्ही वन नाईन्टी टू फ्लॅट्स मेंबरला आयदर इलेक्ट्रिसिटीमध्ये ॲडजस्ट करा, नाही तर त्यांना पे करा. हेच माझी हेच माझी मागणी आहे.
म्हणणं एवढंच आहे की हे वायर पॉवर फ्लक्च्युएशन जे होतं आहे हे आता फ्रिक्वेंटली होतं आहे. एका दुसऱ्या टायमाला जर आम्ही ॲक्सेप्ट केलं असतं, हे फ्रिक्वेंटली होतं. घरामध्ये सिनियर सिटीजन असतात, लहान मुलं असतात. एटी नाईंटी पर्सेंट आमचं जे क्राऊड जो आहे हा ऑफिसला जातो, जॉबला जातो आणि घरात कोण नसतं. आणि आता पॉवर फ्लक्च्युएशन झाल्यावरती अ, एखादा स्विच बंद करणं किंवा मेन स्विच बंद करणं हे लहान मुलांना समजणार नाही घरामध्ये, किंवा जे सिनियर सिटीजन त्यांना समजणार नाही. मग हा एखादा दुर्घटना झाली किंवा आग लागली किंवा एखादं इन्स्ट्रुमेंट पेटलं तर त्याची जबाबदारी एम एस सी बी घेणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि याच्यावरती त्यांनी त्वरित अ, काही ॲक्शन घेऊन घ्यावी ही माझी विनंती आहे. आम्ही ऑफिशियली त्यांना मेलवर म्हणजे ईमेल कम्युनिकेशन्स किंवा लेटर दिलेला आहे एम एस सी बीला. याच्या बाबतीत एम एस सी बीकडे आम्ही फ्रिक्वेंटली कॉल पण करतो जेव्हा असा प्रॉब्लेम होतो तो, पण परमनंट सोल्युशन आम्हाला कोण देत नाही. आज सकाळी पण अ, सकाळपासून पण हाच इश्यू आहे. सात वाजल्यापासून पॉवर फ्लक्च्युएशन चालू आहे. आता साडेदहा का अकरा वाजता ती पॉवर प्रॉपरली रिझ्युम झाली, नाही तरी पण तो पॉवर प्रत्येक वेळेस आम्हाला फॉलोअप घ्यावा लागतो त्यांच्याकडे. आणि आता संडे म्हणून आम्ही घेत घेऊ शकलो, वर्किंग आवर्समध्ये फिजिबल होणार नाही आम्हाला.
पूर्वी पावसात होत असे, पण आता फ्लक्च्युएशन सारखेच होत आहेत. घरात ज्येष्ठ लोक, मुलं असतात, कारण येथील जास्त लोक नोकरीसाठी बाहेर असतात. जर फ्लक्च्युएशनमुळे काही धोकादायक घटना झाली तर जबाबदारी कोण घेणार? पण असे होच नये यासाठी वीज कंपनीने काम केले पाहिजे.